ठाण्यातील जांभळी नाका चौकात इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीविरोधात शासन निर्णयाची प्रतिकात्मक काल होळी करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, मनसेचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, राष्ट्रवादी शर काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष श्री सुहास देसाई यांच्यासह अनेक मान्यवर या वेळेस सहभागी झाले होते.
मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. रद्द करा, रद्द करा.
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, मराठी आमच्या हक्काची.
मला वाटतं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी द्वेष्ट या सर्व मंडळींनी, या सरकारने आज कशा पद्धतीने मराठीची गळचेपी गेले कित्येक वर्षापासून चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी हिंदी सक्तीची मागणी कुणी केली होती हे तर आम्हाला पहिलं कळू द्या. म्हणजे हिंदी सक्तीची मागणी जी आहे या युती सरकारने केली होती, या मुख्यमंत्र्यांनी केली होती, या उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी केली होती आणि ही सक्ती आज या महाराष्ट्रामध्ये लादण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आज संपूर्ण मराठी माणूस, सर्व पक्षातले मराठी माणूस या ठिकाणी एकत्र झालेला आहे. या ठिकाणी मनसे आहे, त्यानंतर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व मराठी प्रेमी नागरिक एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
सन्मान्य विचारे साहेब यांनी बोलल्याप्रमाणे आज मराठी माणूस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस मोठ्या आशेने एकत्र आलेत की काहीतरी नक्की होणार, कारण महाराष्ट्रात आता मराठी माणसाला इज्जतच मिळत नाहीये. एक साईडला तुम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा देता आणि दुसऱ्या बाजूला मराठीची गळचेपी करताय. हे दुटुपटी जो धोरण आहे भाजपाचं हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून मोठ्या संख्येने लोक पाच तारीखची वाट बघतायत. तुम्ही पाच तारीखला बघाल, यांचे प्रयत्नही चालले आहेत की पाच तारीखचा मोर्चा हा झाला नाही पाहिजे, परंतु पाच तारीखचा मोर्चा हा नक्की होणार, कारण तो मोर्चा कुठल्या राजकीय पक्षाचा नसून मराठी माणसाचा आहे, त्याचं नेतृत्व मराठी माणूस करणार आहे. तर त्याच्यानंतर यांना कळेल ही जी दो, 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 धोरण आहे यांचं की एक साईडला सांगायचं की मराठी आपली आहे, त्याच्यातले नेते बरेचसे मराठी, किती त्या, त्या युती सरकारमध्ये किती मराठी आमदार आहेत, एकालाही नाही बोलता येत आहे. पण हे सगळं गळचेपी राजकारण यांचं चाललंय, हे का जास्त दिवस चालणार नाहीये.
सामील व्हावाच लागेल संपूर्ण मराठी माणसाला, ज्याला महाराष्ट्रात राहतात महाराष्ट्रवाले त्यांना राहावं लागेल. कारण या बीजेपी सरकारला यांना लाडकी बहीण पाहिजे, यांना लाडके कॉन्ट्रॅक्टर पाहिजेत. मग आमच्या महाराष्ट्रातले लाडके लोक मराठी बोलणारे नको आहेत, काय कारण आहे? यांना काय घेणं नाही, यांना फक्त राजकारण करायचंय, भाषा भाषांमध्ये जाती जातीमध्ये सगळ्यांना एकमेकांमध्ये लावायचंय आणि आपले स्वार्थ साधायचे, बाकी यांना काही नकोय. आज या महाराष्ट्रामध्ये तुम्ही ऐकलं असेल, <clears throat> नुसतं महिलांवर वगैरे नाही, पोलिसांवर सुद्धा अत्याचार होत आहेत. राज रोज पोलिसांना गाडीनी उडवून त्यांच्यावर धारदार याने भोकसलं जाते. ही परिस्थिती आहे. कुठे राज्य सरकार कुठे झोपलंय?